शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीसाठी सरकारी मदत अखेर वाढली. तुम्हाला माहित आहे का, 2 Hectare ची मर्यादा मोडून सरकारने थेट 3 Hectare पर्यंत मदत जाहीर केली आहे. ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले पण मदतीसाठी केवळ 2 Hectare अडकून पडले होते, त्यांच्यासाठी ही 648 कोटी रुपयांची संजीवनी आहे. तुमच्या खात्यात वाढीव पैसे कधी येणार? छत्रपती संभाजीनगर विभागात 3,58,000 शेतकऱ्यांना कशी मदत मिळाली आणि नागपूर विभागात किती निधी वितरित झाला? या निर्णयामुळे तुमचा थेट किती फायदा होणार? या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Maharashtra सरकारने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलाय. हा निर्णय म्हणजे पूरग्रस्त भागातील पिकांच्या नुकसानीसाठी मिळणारी शासकीय मदत आता 2 Hectare ऐवजी थेट 3 Hectare क्षेत्रासाठी दिली जाणार आहे. या निर्णयाचं महत्त्व समजून घ्या. गेल्या काही वर्षांपासून आपण पाहत आहोत की हवामान बदलामुळे अतिवृष्टीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. ज्या शेतकऱ्यांकडे 2 Hectare पेक्षा जास्त जमीन आहे पण पुरामुळे संपूर्ण शेतीचं नुकसान झालं होतं, त्यांना आतापर्यंत फक्त 2 Hectare पर्यंत मदत मिळायची. उर्वरित नुकसानीची भरपाई मिळत नव्हती. अनेक शेतकऱ्यांची मागणी होती की ही मर्यादा वाढवावी आणि आता अखेर सरकारने शेतकऱ्यांची ही मागणी मान्य केली आहे. 2 Hectare ची मर्यादा 3 Hectare वर नेल्यामुळे हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा आर्थिक आधार मिळाला आहे. याचा थेट अर्थ असा की तुमच्या नुकसानीचा मोठा भाग आता सरकारी मदतीच्या कक्षेत आलाय. हा निर्णय केवळ कागदावर नाही तर त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. माहितीनुसार वाढीव 1 Hectare साठीच्या मदतीसाठी 648 कोटी रुपये वितरित करण्यात आलेत. याचा अर्थ सरकारने मदतीसाठी निधी तातडीने उपलब्ध करून दिलाय. आता पाहूया कोणत्या प्रशासकीय विभागांना आणि जिल्ह्यांना किती मदत मिळाली. या माहितीवरून तुम्हाला तुमच्या विभागातील मदतीचा अंदाज येईल. या विभागात बीड, लातूर, परभणी, संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमधील 3,58,712 शेतकऱ्यांच्या 3,78,101 Hectare क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालं होतं. यासाठी शासनाने 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपयांची मदत वितरित केली आहे. नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही दिलासा मिळाला आहे. या भागातील 3,931 शेतकऱ्यांना 7,698 Hectare क्षेत्रातील नुकसानीसाठी 7 कोटी 51 लाख 75 हजार रुपये देण्यात आलेत. या आकडेवारीतून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की सरकारने मोठ्या नुकसानग्रस्त भागांवर लक्ष केंद्रित करून तातडीने निधी दिलाय. तुम्ही जर पूरग्रस्त शेतकरी असाल आणि तुमच्या नुकसानीची पंचनामा 3 Hectare पर्यंत झाला असेल तर तुम्हाला आता हेक्टरी वाढीव दराने मदत मिळणार आहे.
या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा काय सांगते. समजा तुमच्याकडे 5 एकर जमीन होती आणि शेजारील एका शेतकऱ्याकडे 7.5 एकर जमीन आहे आणि दोघांचेही 100% नुकसान झाले. जुन्या नियमानुसार दोघांनाही फक्त 2 हेक्टरची मदत मिळाली असती, पण आता 3 हेक्टरच्या मर्यादेमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान 3 Hectare पर्यंत झाले आहे त्यांना संपूर्ण 3 हेक्टरची मदत मिळेल. यामुळे शेतकऱ्यांचा एकूण नुकसानीची भरपाई करण्याची सरकारची इच्छाशक्ती दिसून येते. फळबागांसाठी सध्याचा दर यामध्ये 3 हेक्टरची मर्यादा लागू होईल. तुम्हाला मिळालेल्या मदतीची रक्कम तुमच्या नुकसानीच्या प्रकारानुसार आणि निकषानुसार असणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आहेत त्यांच्या बँक खात्यात थेट ही रक्कम जमा होईल. त्यामुळे तुमच्या बँक खात्याची माहिती आणि आधार कार्ड लिंक आहे की नाही हे एकदा नक्की तपासून घ्या. शेतकरी बांधवांनो, ही मदत म्हणजे तुमच्या आयुष्याच्या लढाईत मिळालेलं एक मोठं बळ आहे. शेतीत झालेलं नुकसान भरून काढायला वेळ लागेल, पण सरकारला ह्या 3 हेक्टरचा निर्णय एक मोठा दिलासा नक्कीच देतो. आता शेवटी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही पूरग्रस्त शेतकरी असाल तर तुमच्या विभागात मदत मिळाली आहे की नाही आणि 3 हेक्टरच्या निर्णयाचा तुम्हाला फायदा झाला आहे की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.